मित्रांनो, प्रत्येकाचं सार्वजनिक आयुष्य आणि वैयक्तिक आयुष्य याच्यामध्ये बऱ्यापैकी तफावत आढळून येते, पण भारतीय सिनेसृष्टीमध्ये, संगीत विश्वामध्ये एक असं एक फार मोठं व्यक्तिमत्व होऊन गेलं, अ, ज्यांचं आयुष्य आपण जर बघितलं, त्यांचे किस्से आपण जर बघितले तर आपण सगळे अवाक होऊन जातो. आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके गायक मोहम्मद रफी साहेब. तर दोन हजार चोवीस हे मोहम्मद रफी साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि तुम्हाला माहीत असल्याप्रमाणे, अ, त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त बाई माणूसच्या प्रेक्षकांसाठी आपण Dastan e rafi या व्हिडिओ मालिकेअंतर्गत त्यांचे काही भन्नाट किस्से घेऊन आलो आहोत. याआधी आपण काही किस्से बघितले आणि पुढे वर्षभर आपण असेच भन्नाट किस्से बघणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More, स्वागत करतो तुमचं बाई माणूसमध्ये. तर याआधी आपण जो, अ, रफी साहेबांचा किस्सा बघितला, जो सचिन पिळगावकरांनी त्यांच्या एका मुलाखती दरम्यान सांगितला होता, ज्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे, अ, मनपूर्वक आभार. तर आतापर्यंत रफी साहेबांचे आपण जे किस्से बघितले त्यावरून तुम्हाला हे लक्षातच आलं असेल की रफी साहेब हे किती मृदू स्वभावाचे होते, किती शांत सरळ स्वभावाचे होते आणि लाजरे किती होते. पण एकदा असं झालं की रफी साहेबांची ही जी इमेज आहे ती गळून पडते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. त्याचं झालं असं की तुमसे अच्छा कौन है या चित्रपटातील गाण्याची शूटिंग सुरू होती. संगीतकार शंकर जयकिशन हे रफी साहेबांसोबत स्टुडिओमध्ये होते आणि गाणं होतं Kis kis se pyar karu कैसे प्यार करू. आता संगीतकार जे शंकर जयकिशन आहेत त्यांनी काय केलं की रफी साहेबांना एकंदर गाण्याची श-, जी शूटिंग होणार आहे त्यानुसार, अ, हिरोची सिच्युएशन सांगायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं की सीन असा आहे की शम्मी कपूर एका क्लबमध्ये बसलेले आहेत, त्यांच्या आजूबाजूला सर्वत्र खूप सारे फोन आहेत आणि प्रत्येक फोन एकाच वेळी वाजायला सुरुवात झाली एका पाठोपाठ एक, आणि प्रत्येक फोनवर एक मुलगी आहे, जी प्रत्येक मुलगी शम्मी कपूर यांच्या प्रेमात आहे आणि शम्मी कपूर देखील त्यांची तारांबळ उडाली आहे आणि ते प्रत्येक फोन उचलून प्रत्येकाला हो हो म्हणत सुटलेत. आणि मग अशा वेळी, अ, त्यांच्या तोंडून हे गीत निघतं की Kis kis se pyar karu कैसे प्यार करू, आणि हे गीत तुम्हाला गायचंय. आता रफी साहेबांनी ही सिच्युएशन ऐकली, त्यांना त्यांनी समजून घेतली, पण काय कुठे काय झालं, रफी साहेबांनी डायरेक्ट फरमानच सोडलं. रफी साहेबांनी सांगितलं की पुढच्या दहा मिनिटात मला इथे काही सुंदर तरुणी पाहिजेत. आता हा एवढा भला मोठा देव माणूस, जो माणूस एवढा शांत स्वभावाचा आहे, लाजरा आहे आणि आपण ज्या माणसाची प्रतिमा इतके दिवस बघत आलोय त्या माणसाला बघून तिथे शंकर जयकिशन जे संगीतकार होते त्यांच्या व्यतिरिक्त इतर जे त्यांचे सहकारी होते त्यांना या सगळ्यांवरती विश्वासच बसेना की रफी साहेब असं म्हणू शकतात. पण आता रफी साहेबांना नकार कसा देणार? तर पुढच्या काही वेळेतच, अ, काही सुंदर मुली स्टुडिओमध्ये रफी साहेबांच्या सांगण्यावरून आणण्यात आल्या. आता रफी साहेबांनी या सगळ्या घटनेचं स्पष्टीकरण शंकर जयकिशन यांना दिलं की बाबा तुम्ही जर त्या मुली बोलवल्या तर मला त्या म्हणजे शम्मी कपूर यांना जशा पद्धतीनं ते वाटतंय, त्यांना ते फील होतंय, तर ते मला गाण्याच्या माध्यमातून ते दाखवता येईल, ते एक्सप्रेस करता येईल आणि मग, अ, त्यामुळे माझ्या त्या भावना ज्या आहेत त्या बरोबर, अ, भावना, अ, ज्या जो जे पात्र आहे सिनेमामध्ये त्या पात्राला साजेशा अशा भावना मला समोर प्रेझेंट करता येईल, गाण्यामधून त्या दाखवता येईल. त्यामुळं मी ह्या सगळ्या काही ज्या महिला आहेत, सुंदर मुली आहेत, त्या त्यांना स्टुडिओमध्ये बोलवतोय. झालं, या सगळ्या ज्या सुंदर मुली होत्या त्यांना स्टुडिओमध्ये बोलवण्यात आलं.
पण खरी गंमत आता पुढे सुरू झाली. आता तुम्हाला तर माहीतच आहे की आपले रफी साहेब किती लाजऱ्या स्वभावाचे. आता एवढ्या सुंदर ललना समोर बघून रफी साहेबांना गाताच येईना, म्हणजे त्यांची नजर त्या मुलींकडे वळेनाच. आता शंकर जयकिशन यांना घाम फुटला की आता करायचं काय, कारण तर गाणं तर रेकॉर्डिंग करायची पण होतच नाहीये. रफी साहेबांना काय झालं काही कळेनाच. मग त्यांनी पुन्हा रफी साहेबांकडे ते गेले आणि म्हणाले की आता काय करायचं. ते म्हणाले की हे बघा, हे सगळ्या माझ्यासमोर बघून मला जरा कसं तरीच होतंय, तर तुम्ही एक काम करा, असं काहीतरी करा की अशा ठिकाणी या मुलींना बसवा जिथून मी त्यांना बघू शकेल पण त्या मला बघू शकणार नाहीत. आणि मग मोठ्या परिश्रमाने असा काही जो आहे तो अशी व्यवस्था केली गेली आणि मग रफी साहेब त्या मुलींकडे बघू शकत होते पण त्या मुली रफी साहेबांना बघणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था करून रफी साहेबांनी ते गाणं रेकॉर्ड केलं. जे गाण्याचे बोल होते किस किस से प्यार करू कैसे प्यार करू. तर हा किस्सा रफी साहेबांचा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. म्हणजे रफी साहेबांचे किस्से आपण दिवसेंदिवस जसे बघत चाललोय तर आपण तुम्ही ह्या माणसाच्या प्रेमात पडाल असे ते किस्से आहेत. या आधी आपण काही किस्से बघितले आणि पुढे वर्षभर असेच आपण किस्से बघणार आहोत. त्यामुळं बाई माणूसच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.